आपण या लोकसभा निवडणुकीत रिंगणात उतरलेले आहेत आपले प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही नेमकं निलेश चांबळेला मानता की कपिल पाटील यांना म्हणता नाही प्रतिस्पर्धी हे आमचे कपिल पाटीलच आहेत निलेश चांबळेने तीन दिवसापूर्वी स्टेटमेंट दिली तुम्ही ऐकली असेल की आम्ही चांगले मित्र आहोत आम्ही दोघे ठरू कोणीतरी एक माघार घेईल तर बघूया आता जोपर्यंत तो काही निर्णय होत नाही तोपर्यंत तसं काही बोलू शकत नाही निलेश चांबरे प्रतिस्पर्धी असते एकीकडे एक निलेश सामरे सांगतात की आम्ही पाच लाख मताधिक्यांनी निवडून येऊ आणि आता तुम्ही सुद्धा या रिंगणामध्ये आहेत म्हणजे नक्की तुम्हाला विश्वास वाटतो का निलेश तांबरे माघार घेतील असं विश्वास आहे म्हणून तो बोलतो रेपीवंडी महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला आहे काही दिवसापूर्वी याच महामार्गावर एका चिमुकलीचा मृत्यू झाला आणि याबद्दल आपण काय सांगाल सर्वप्रथम तर चिमुकलीचा आणि इतर अनेक निष्पाप नागरिकांचा बळी या रस्त्यावर गेलेला आहे सर्वप्रथम तुम्ही श्रद्धांजली वाहतो आणि खास करून आत्ताचे जे खासदार आहेत कपिल पाटील यांना या या श्रद्धांजलीच्या मार् माध्यमातून संदेश देखील देतो की तुम्ही दहा वर्ष किती निष्क्रियपणे या पदावर बसलात तीन वर्ष मंत्री होते तरीसुद्धा एवढ्या वर्षात तुम्ही या रस्त्याला मंजुरी देऊ शकला नाही आणि आत्ता कुठे घाई घाईत रस्ता तर उद्घाटन केलं जसं मुरबाडला तीन मार्च दोन हजार एकोणीस मुरबाड रेल्वेचं उद्घाटन केलं आणि सगळ्या मुरबाडवासींना सांगितलं की आता रेल्वेला मंजुरी मिळालेली आहे आणि उद्घाटन करून पुन्हा आता पाच वर्ष लुटली तरीसुद्धा ते काम झालं नाही किंवा मंजुरीही झाली नाही तशी परिस्थिती आता इथं देखील केलेली आहे तर बघा फक्त प्रशासकीय के मान्यता केल्यानंतर ऑर्डर दिघेपर्यंत हे काम होईल नाही होईल रिटेंडर होईल काय होईल आपण सांगू शकत नाही परंतु फक्त ना फक्त दिशाभूल करण्यासाठी आपण पाहत असाल कल्याण पश्चिमला एक उद्घाटन झालं आगरी कोळी कुणबी सांस्कृतिक भवनाचं एक उद्घाटन केलं दोन महिन्यापूर्वी केलं आज त्या जागेवर तुम्ही गेलात तर तशीच तशी ती जागा पडीक आहे कारण त्या जागेचं कुठल्याही प्रकारचं क्लिअरिंग नाही तरीसुद्धा फक्त समाज बांधवांची लोकांची दिशाभूल करण्यासाठी हे सगळे उद्घाटन करणे हा कपिल पाटीलचा एक खंड आहे आणि आम्ही दोन हजार एकोणीसला तर त्यांना नारीलोला खासदार बोलायचो कारण दरवर्षी पाच वर्षाने निवडणूक आले तर अशा प्रकारचे ते उद्घाटन करतात आणि पुन्हा निवडणूक झाली का जैसेच ते मग कुठल्याही कामाला गती नाही मान्यता नाही काही नाही काही नाही अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे आमचे तळेसाहेब देखील बोलले की बघा बार मोदी सरकार नाही आप बार भारत सरकार झालं पाहिजे अरे भारताचं सरकार आहे हे कोणाचं एकटे सरकार नाही झालं पाहिजे आणि जी काय परिस्थिती आपण त्या दहा वर्षात पाहिली भोगली आता सर्वसामान्य जनतेला या गोष्टीचा धिक्कार आलेला आहे आणि म्हणूनच एवढा द्वेष कपिल पाटील आणि भारतीय जनता पार्टी विरोधात लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि त्याचा प्रत्यय येत्या वीस मेला आपल्या सगळ्यांना मतदानाच्या माध्यमातून मतपेटीच्या माध्यमातून येणारच आहे एवढंच मी सांगतो